एकोणीसशे बहात्तर साली राज्यात आणि देशात मोठा दुष्काळ होता. त्या दुष्काळाची तीव्रता काय होती हे तुमच्या आजी आजोबांना, आई वडिलांना विचारा. सलग तिसऱ्या वर्षी उभ्या महाराष्ट्रात पावसाची कोणतीच चिन्ह नव्हती. शेतात पिकं जळून गेली होती. जनावरांना चारा नसल्याने अक्षरशः गाई बैल कुठंतरी डोंगर दऱ्यात सोडून दिले होते. का तर त्यांना चाऱ्या वाचून मरताना शेतकरी राजा पाहू शकत नव्हता. घरात माणसांना खायला एक वेळचं अन्न नव्हतं. खेडोपाडी भूकबळीची संख्या वाढू लागली होती. धान्याच्या तुटवड्यामुळं दुष्काळी बरबड्याच्या भाकऱ्या खाल्ल्या जात होत्या. पण पोषक आहाराचा प्रश्न निर्माण झाला त्यावेळी गव्हाच्या पिठापासून तयार केलेल्या सुकडीचं वाटप करण्यात येत होतं. एकोणीसशे बहात्तरच्या या दुष्काळात एकीकडे सुकडीने अख्ख्या महाराष्ट्राला जगवलं, पण दुसरीकडे याच दरम्यान सहकार क्षेत्रातले दिग्गज नेते shankarrao mohite patil यांनी आपल्या मुलाचं जोरदार लग्न केलं होतं. लाखभर माणसं जेवायला घातली होती. उन्हाळ्यात लोकांना सरबत देण्यासाठी चक्क विहिरीत साखरेची पोती आणि बर्फाच्या लाद्या घातल्या होत्या असं म्हटलं गेलं. या लक्षभोजनाची चर्चा देशपातळीवरती झाली. वाद निर्माण झाला आणि चिडलेल्या इंदिरा गांधींनी मोहिते पाटलांना उमेदवारी देण्याचं रद्द केलं. मोहिते पाटलांचं गाजलेलं हे लक्षभोजन तेव्हाच्या निवडणुकीत उमेदवारी नाकारण्याचं कारण बनलं होतं, पण त्यांनी दिलेल्या या लक्षभोजनामागची स्टोरी वेगळीच होती. तर मोहिते पाटलांचं मूळ गाव अकलूज जवळील वेळापूर. मूळ नाव माने पाटील. नारायणराव मोहिते हे त्यांचे आजोबा. नारायणराव अकलूजचे पाटील होते. नारायणराव यांना मुलगा नव्हता. नारायणराव गेल्यानंतर त्यांच्या पत्नीने आपल्या मुलीचा मुलगा म्हणजे शंकरराव माने या नातवाला दत्तक घेतलं. त्यामुळे शंकरराव माने पाटील दत्तक घेतल्यानंतर shankarrao mohite patil बनले. स्वातंत्र्य चळवळीत शंकरराव आघाडीवरती होती. त्यांनी तुरुंगवासही भोगला. नंतर ते राजकारणात आले. एकोणीसशे शेहेचाळीसच्या सुमारास ते अकलूजचे सरपंच बनले. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील एकेकाळचा ओसाड परिसर असलेल्या त्या परिसरावरती शंकरराव मोहिते पाटलांनी नंदनवन फुलवलं. शिक्षण संस्था, सहकारी संस्था, साखर कारखाने, सूत गिरण्या उभारल्या आणि यशस्वी देखील करून दाखवल्या. सुरुवातीला या साऱ्या कुटुंबाचा ओढा शेतकरी कामगार पक्षाकडे होता, मात्र काँग्रेसचा विचार देखील तितकाच रुजला होता. एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत शंकररावांनी काँग्रेसकडे उमेदवारी मागितली, मात्र ऐनवेळी ती नाकारण्यात आली. शंकररावांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि मोहिते पाटील पहिल्यांदा विधानसभेत पोहोचले. एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीनंतर राज्यात यशवंतराव चव्हाणांचं नेतृत्व सर्वमान्य झालं. नेतृत्वाच्या जवळचे अशी मोहिते पाटलांची ओळख बनली होती. एकोणीसशे बासष्ट तसेच एकोणीसशे सदुसष्टच्या निवडणुकीत शंकरराव काँग्रेसच्या तिकिटावरती पुन्हा एकदा आमदार बनले. तोपर्यंत त्यांचं जिल्ह्याच्या राजकारणात मोठं बस्तान बसलं होतं. आता आली होती बहात्तरची निवडणूक. याच दरम्यान तो लग्नाचा किस्सा घडला होता. शंकरराव यांचे चिरंजीव विजयसिंह मोहिते पाटलांचं लग्न होतं. चिकोडी तालुक्यात मांगूरच्या अप्पासाहेब माने भीम बहादूर यांची कन्या नंदिनी देवींचं स्थळ विजयरावांसाठी पक्क करण्यात आलं होतं.
त्यावेळेला शंकररावांची कन्या जयश्री यांचा विवाह कोल्हापूर संस्थानचे पूर्वाश्रमीचे उच्च अधिकारी रघुनाथराव चव्हाणांचे ज्येष्ठ चिरंजीव कृष्णराव यांच्याशी निश्चित केला गेला. घरात भावा बहिणीचं एकाच मांडवात लग्न होणार होतं. लग्नाची बातमी वाऱ्याच्या वेगाने सगळीकडे पसरली. इतक्या वर्षाच्या काळात जी भ्रमंती त्यांनी केली होती त्यामुळे जिल्ह्यात, तालुक्यात हजारो कार्यकर्ते त्यांच्याशी जोडले गेले होते. लग्नाची तारीख अजून लांबच होती, पण विजयरावांसाठी केळवणांची आमंत्रणं सुरू झाली होती. त्यांना कुणाचा शब्द मोडता येत नव्हता. लग्नासाठी किती लोक येतील याचा अंदाज सुरू झाला. गावातून, तालुक्यातून पै पाहुणे, मांगूर आणि कोल्हापूरचं वराड यांची संख्याही मोठीच होती. मुलकी पाटील सरपंच, शिक्षण संस्थेचे संस्थापक, बाजार समिती, आमदारकीची पहिली निवडणूक, साखर कारखान्याच्या भाग भांडवल उभारणीच्या या भ्रमंतीमध्ये बऱ्याच कार्यकर्त्यांनी, लोकांनी शंकररावांना आपल्या घरी नेऊन जेवू घातलं होतं. अशा सगळ्यांना लग्नाची आमंत्रणं पाठवली गेली. आता कितीही पाहुणे येऊ देत, प्रत्येकाला जेवू घालण्यासाठी मी सिद्ध आहे अशा तयारीत मोहिते पाटील होते. या लग्नासाठी विविध समित्या स्थापन केल्या गेल्या. स्वागत समिती, भोजन समिती, वाढप समिती, पाणी पुरवठा समिती अशा सर्वांना कामं वाटून दिली गेली. साहेबांच्या घरचं कार्य म्हणजे आपल्याच घरचं कार्य असं मानून कार्यकर्ते कामाला लागले. लग्नाचा तो दिवस आला. गोरज मुहूर्तावर सतरा मे एकोणीसशे एकाहत्तर रोजी हा विवाह सोहळा पार पडत होता. त्या दिवशी अकलूजला दीड लाखांवर लोक जमली होती. या लग्नात यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, बाळासाहेब देसाई, शंकरराव काळे, शंकरराव कोल्हे, पी के सावंत, शिवाजीराव गिरीधर पाटील, शरद पवार, खाडीलकर, शिवराज पाटील चाकूरकर यांच्यासारखे महाराष्ट्रातील दिग्गज नेते मंडळी होते. महाराष्ट्राचं अख्खं मंत्रिमंडळ, आमदार, खासदार, सातारा संस्थांचं भोसले घराणं, पूर्वाश्रमीचे अनेक संस्थानिक, अनेक उद्योगपती, लोकनेते, कलाकार, साहित्यिक, मोठमोठे प्रशासकीय अधिकारी यांच्यासोबतच प्रचंड मोठ्या संख्येने आलेले शेतकरी, शेतमजूर, कामगार अशी सगळी गर्दी या लग्नाला जमा झाली होती. जेवणाच्या पंक्ती सुरू झाल्या. आलेल्या प्रत्येकाची भोजन व्यवस्था काटेकोर होती. प्रत्येक पंक्तीच्या दोन्ही टोकांना पाण्याचे नळ होते. प्रत्येकाला सर्व पदार्थ तात्काळ पोहोचत होते. भटारखान्यातून बुंदीच्या कळ्या भरलेले ट्रेलर प्रत्येक पंक्तीमध्ये फिरत होते. लाखाच्या वर लोक जेवत होती. रात्री उशिरापर्यंत पंक्ती बसत होत्या, पत्रावळ्या उठत होत्या. दुसऱ्या दिवशी काही वर्तमानपत्रांनी शंकररावांनी दिलेल्या या लक्ष भोजनांवर टीकेची झोड उठवली. अकलूजच्या शंकरराव मोहिते पाटलांनी केलं गडगंज श्रीमंतीचं प्रदर्शन, ज्येष्ठ मुलाच्या लग्नात एक लाख लोकांना भोजन अशा मथळ्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. बीबीसी लंडनहूनही बातमी प्रसिद्ध झालीच, पण अमेरिकेतील इंग्रजी दैनिकांमध्ये महाराष्ट्रातील एक शेतकरी नेता लाखापेक्षा अधिक लोकांना नियोजनबद्ध जेवण देऊ शकतो याची एक सकारात्मक बातमी प्रसिद्ध झाली होती.
पण या लक्षभोजनामुळे shankarrao mohite patil यांना आणखीनच प्रसिद्धी मिळाली. त्यांच्यावर होत असलेल्या टीकेला उत्तर देण्यासाठी त्यांनी एक पत्रकार परिषद बोलावली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी उत्तर दिलं की कोण म्हणतं माझ्याकडे एक लाख माणसं जेवली, माझ्याकडे एक लाख अठरा हजार माणसं जेवली, वरची अठरा हजार का कमी करता? बरं, जेवली ती माझी बहुसंख्य ग्रामीण जनताच. मी आज आव्हान देतो की कुणीही कुणीही माझ्यासारखं लक्षभोजन घालून दाखवावं. फक्त श्रीमंतीचा प्रश्न नाहीये, माझ्यापेक्षा कितीतरी श्रीमंत लोक आहेत, कोट्याधीश आहेत, ते सहज कोट्यवधी रुपये खर्च करू शकतील, पण त्यांच्याकडे जेवणासाठी आपुलकीने एवढी माणसं येतील का? हा माझा खडा सवाल आहे. गेल्या चाळीस वर्षांमध्ये मी तर अनेकांच्या घरी जेवलो, ती सारी माणसं माझ्या घरच्या कार्याला आली, त्या सर्वांना न जेवता मी कसं पाठवायचं? माझ्या मराठा धर्माला धरून मी साऱ्यांना जेवू घातलं. बरं, अमुक इतक्या लोकांना जेवू घालणं हा काय कायद्याने गुन्हा होत नाही, त्यामुळे माझं काही चुकलं असं मला मुळीच वाटत नाही, असं म्हणत शंकरराव मोहिते पाटलांनी त्या टीकेला उत्तर दिलं. काही वृत्तपत्रांनी शंकरराव मोहिते पाटलांची बाजू मांडणारे अग्रलेख लिहिले. नवा काळच्या खाडीलकरांनी गरिबांच्या लक्षभोजनाचं समर्थन करताना अतिश्रीमंत उद्योगपतींच्या लग्नात होणाऱ्या अनाठाई खर्चावर टीका केली. हे लक्षभोजन प्रकरण लोकसभेपर्यंत गाजलं. इंदिरा गांधींनी त्यात आक्षेपार्ह काहीही नाहीये असं प्रतिपादन केलं, मात्र मोठा खर्च करू नये हा संकेतही दिला. पण तरीही शंकरराव आपल्या मतांशी ठाम होते. पण दुष्काळात खाण्याची भ्रांत होती. केंद्र आणि राज्य सरकार हवालदिल झाली होती. या काळात त्या विवाहात एक लाख लोक जेवल्याची चर्चा देशभर झाली आणि याचा परिणाम म्हणजे त्याच दरम्यान झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी शंकरराव मोहिते यांचं विधानसभेचं तिकीट कापलं. यशवंतराव चव्हाणांनी प्रयत्न करूनही शंकरराव मोहिते पाटलांना एकोणीसशे बहात्तरच्या निवडणुकीत उमेदवारी नाकारण्यात आली होती. तडजोड म्हणून त्यांच्याऐवजी त्यांच्या दुसऱ्या कोणत्याही माणसाला उमेदवारी देण्याची तयारी पक्षाने केली. तडजोडीचा उपाय म्हणून मोहिते पाटलांच्या विश्वासातील चंगोजीराव देशमुख यांना उमेदवारी देण्यात आली. चंगोजीराव देशमुख बिनविरोध आमदार झाले, पण त्या लग्नात घडलेल्या या लक्षभोजनानंतर अकलूजचे मोहिते पाटील प्रकाश झोतात आले आणि ज्या मुलाच्या लग्नात हे सगळं काही घडलं तो मुलगा म्हणजे आजचे ज्येष्ठ नेते vijaysinh mohite patil. हा किस्सा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग किस्स्यांसाठी आमचा लगावबत्ती यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.